जेवायचा टाइम झाला तर ठेवा वैपेन.
अरे साक्षी बाळा, एक गिलास पाणी आण रे बाळा.
बरं पप्पा आणते.
मग बाळा अभ्यास चांगला चालाय का?
पप्पा चांगला झालाय पण अं, मला का नाही अं, ते गणवेश ते आणायचे, वया गणवेश सर नुसतं रोज माराले तर.
बरं बरं बाळा, आणून आपण दोन चार दिवसात नकर मी ब- लावतो कशी तर जोड.
आणा की पप्पा, लय माराले सर.
हो आणतो आणतो. बरं बरं आणतो बाळा आणतो, बघतो ना कर पैशाच दोन चार दिवसात.
ब- मला पाहिजेच पप्पा उद्या.
बरं बरं बाळा, उद्या आणतो मग उद्या आणतो म्हणाला की मग उद्या हात धरून.
नाही मला पाहिजेच.
बरोबर जाय, उद्या आणतो माझ्या बाळा. हो. आईला आधीच बिकट परिस्थिती आहे आणि पोरगी पण म्हणाली आहे पप्पा वही पेन आणून द्या. कसं करा अजून पैसे पण नाहीत माझ्यापाशी. जाऊ दे, तिची आई गेल्यापासून तिलाही कोणाचा आधार नाही, मीच हाव तिला. कस तर काय करून काम बिम करून मी तिला आणून देतो. तिचे हात पूर्णच करावं लागतील की आता आम्हाला. तिचं बी माझ्याशी कोण नाही आणि मला बी तिच्याशी कोण नाही. आणून द्यावं लागेल काहीतरी काम धंदा बघतो, वही पेन आणून देतो.
शाळेत येत नाही.
अं, मला माझ्या पप्पा गणेश आणणे गेले म्हणून सर लय मारायला म्हणून ये- येत नाही मी.
बरं बरं, गणेश गणेश आणल्याशिवाय शाळेमध्ये येऊ सरले मारतील.
आता उद्या आणणार आहेत पप्पा.
बरं बरं बरं, मी मग मी शाळा जातो, तू गणेश आणल्यावर ये.
हो हो जा मग.
आयला सुकायचं कुठला कुलूप लावून गेलंय की शाळा याचा वाण दिसणं आला काय की. आयला सुकाय चला बरं पुढे बघतो त्याला गोट्या गोट्याचं लिहिणं आहे. तो मूच मारण्या मागायची मारतो का? आईला सुकायची तर बसलाय शाळा सोडून तर काय करणार रे? अरे जाय, आम्ही शाळा शाळेला येणार, चल. अरे बघ घडीवरच्या दहा वाजले, आम्ही शाळा नाही. ए, चल हिला घेऊन.
याला येऊ द्यायचं नाही, ह्याला येऊ द्यायचं नाही, ह्याला येऊ द्यायचं नाही, अरे ह्याला बी येऊ
शाळा नाही, शाळा. अरे जाऊ दे, अरे जाऊ दे, जाऊ दे. आईला पाया पडतो, माझा पप्पा मारित शाळा जाऊ दे.
चल आपण आंब्याला जाऊ.
आईला जाऊ दे की आईला जाऊ दे, पाय पडतो जाऊ दे.
ए आंब्याला जाऊ, चल चल रे आंब्याला जाऊ.
आणि मला तर जाऊ दे हो शाळा, जाऊ दे हो, जाऊ दे, जाऊ जाऊ दे हो, माझा पप्पा मारतील.
चल सुकाळीची आपण आंब्याला जाऊ. ए चल आंब्यावर चल रे.
अहो जाऊ दे, अहो जाऊ दे हो, चला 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 चला
चल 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 आंब्या आंब्याला चल, आंब्या आंब्याला
चला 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 चला.
तुला आंब्याला येतोस का नाही? तुला नालीमध्ये टाकून देता बघ.
आणणार भाऊ नाही रे, आणणार भाऊ, आणणार भाऊ, आणणार भाऊ, नाही रे भाऊ.
तुला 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 टाकून देता बघ. आता तू येतास का नाही मला? तुला खरंच आता येता का नाही?
अरे भाऊ, चल चल येतो येतो येतो, चल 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 भाऊ, अरे चल चल चल, अरे नाही दप्तर जमणार भाऊ, चल भाऊ, हा, चल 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 चल.
चल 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 डॉक्टर का डॉक्टर का डॉक्टर का. अरे आंबे आपण डॉक्टर करून आणतो का? गोड गोड आंबे खाऊ आपण, गोड गोड आंबे खाऊ.
हा? काय नाही, साक्षीचा पप्पा दिसला. मग काका
अं, बोला की गुरुजी. राम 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 राम.
राम राम. बरं, साक्षी दोन तीन दिवस झाले शाळेत नाही का? अडचण आहे का?
सर सर तिला टायफॉइड झालाय हो, म्हणून तिने येणार आले, आजारी झाले ना सर.
का गणवेश नाही म्हणून येत नाही?
नाही नाही गणवेश होय, मी आणायला चालतो सर. हो
तिला वाट लावून द्या, ती मुलगी खूप हुशार आहे बरं का.
बरं बरं सर, नका मारा जाऊ नका हो, म्हणाल ते सर लय मारायला गणवेश नाही म्हणून.
नाही नाही, गणवेश लावून द्या.
सर नका, आम्ही गरीब परिस्थिती हाव, मी आज आणून देतो, मी काम हुडकाय चालतो सर.
हो हो, बघा बघा, पण त्या मुलीचं हातानं वाटोळ करू नका, तिला शाळेत वाट लावा.
हो सर नका एक दोन दिवस मार नका, पाया पडतो सर तुमच्या, मी गरीब हाव नका आणतो आज.
हो हो, मार ना मार ना. हो, नाही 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 नाही. हो हो, राम राम. हो, वाट लावून द्या.
हो येऊ का सर?
हो या.
हो हो.
हा गण्या ज्ञान्या सोन्या इथं काय करायला शाळा सुरू? सुकाळीचं बघतोच, दोन तीन दिवस झाले शाळेला येणार तर आगाव धंदे करायला वाटतं, तर बघावं लागेल ह्यांच्याकडे. हम्म.
लका आपले तर दिसालेत रे.
हो, सकाळी काय रताळ खाऊन आलो का काय तू?
अरे मेरी माँ कसं आपले सर आहे रे लका. शिम्या बुलट्या बघ आपले सर आहेत का नाही? तुला तर ओळखू येते का नाही रे? नका माणसाने नीट राहावा. बघ ते आपले सर आहेत का नाही?
अरे यार बाबा, आपले सर आहेत, पळ, पळ. अरे, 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 पळ, पळ, अरे, अरे, पळ, पळ, पळ. अरे, चल, चल, चल. अरे, अरे, चल, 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 चल. अरे बाप, तुम्हाला मुलं सरले माझे पप्पा सर बी माझे
ए, काय बी कर, आम्हाला काय कर नाही. तू तुझा चल राजा आपला आपला चल बाबा तुझं.
अजून सरले माझे.
अरे बाबा तुझं तुझं बघून घे, आमचं काय नाही रे, आमचं काय नाही बाबा, आमचे माय बाप आहे.
आमचं काय नाही रे बाबा, आमचे आमचे माय बाबा आहेत रे आम्हाला. अरे आयला सुकायचे ना कदा निघाय मला ठेवून ठेवून असंच करायचे सुकायचे.
गुरुजी म्हणाल तर ते पण खरं आहे. गुरुजी म्हणाल तर तुमचं लेकरू लय हुशार आहे साक्षी, ते पण आहे, साक्षी पण लय हुशार आहे. मला कसं बी करून का नाही आज काम हुडकावंच लागतंय. तिथे एक म- मालक दिसाय, त्या मालकाला कसं तर हातापाय जोडून काम मागावंच लागते आज. मालक
थांब थांब एक मिनिट लाव, थांब. हा
मालक तुम मालक
थांब एक मिनिट. काय
तुमच्याकडे कोणतं काम आहे का द्या की, सांगा की काम. काय बी काम करतो हो मालक.
आता सध्या सध्या आपलं काम तर सलापात फिरायचं घर तर झालेलं आहे.
आता सध्या तर काही काम नाही.
मालक बघा हो प्लीज मालक, मालक मालक पाया पडतो मालक, मालक हो का, म्हणजे लेकराची फी भरायच्या हो शाळेचं, आधीच गरीब परिस्थिती आहे, कुठं काम भेटणार आहे बघा की मालक, काय बी काम करतो मालक, मालक मालक बघा मालक, मालक बघा की मालक, पाया पडतो मालक बघा मालक बघा हो.
बरं एवढं एवढं हे एवढं हे करूलास. बरं नाही रे बाबा, जाऊ उगाच. झाले की काम हे काय आता? बरं जाऊ दे, तू एवढं करायलास का? ह्या इटा ह्या उचलून इटा तो त्या कडेला आव.
बरं मालक दोनशे रुपये हजार देता का मालक?
दोनशे रुपये नाही का, शंभर रुपये देतो बरं.
बघा हो मालक, गरीब परिस्थिती आहे.
नाही नाही नाही, तुझी मजबुरी आहे माझी नाही बाबा. आता बघ तुला तुझ्या पोरीची फीस भरायची म्हणून तुला कसं करायचं बघ आता.
बरं बरं मालक करतो मालक, हो हो मालक,
आव त्यांचं हे इटा त्या कोपऱ्यात लाव.
हो मालक, हो हो
तुला दुसरं एक काम आहे थोडं, लय मेहनतच काम नाही ते बघ.
हो मालक, हो
पुढची लिटा आधा म्हणतो हो.
हो हो मालक. मालक झालं काम आता, शंभर रुपये द्या.
हा कशाचे शंभर रुपये? अरे दोन तरी आज दोन बी इटा ठेवा ना असा, आणि ते नेलेले ते त्याच्यामधली एक तर खाली आपटीला असेल, तुला देऊ का शंभर रुपये? पन्नास रुपये घ्यायची का गपची घे चल.
मा- मालक असं कर नका हो गरीबाला बघून मालक, मालक
विचार कर, पन्नास रुपये सुद्धा भेटायचे नाहीत. आव
मालक तसं कर नका हो, शंभर रुपये द्यावं लागते मालक, तुम्हीच म्हणला की पहिल्यांदा.
ते पन्नास बी भेटायचे नाही तर कस करायचे विचार करून सांगा तुम्ही.
मालक तसं कर नका, पाया पडतो मालक, लेकराची फी भरायची आहे, मालक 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 पाप लागल हो, असलं करू नका हो, ते घर तुमचं एक दिवस राहत नाही हो, या गरीबाचा सराप लागून.
हा चला वा वाट धरा, वाट धर, वाट धरा तुम्ही. तुम्ही का नाही, तुम्ही लय मोठे माणसं झाले करायला तुम्ही. राहते राहते आमचं घर.
मालक गरीब बरा बघून अन्याय करणे हो.
तुला पन्नास रुपये पाहिजेत का नाही सांग मला.
मालक शंभर द्यावं लागते असं म्हणले, उन्हाचं मी घाम येऊन गेला मालक, म्हणजे ऊन आणखी ताप लागतात.
शंभर नाही, शंभर नाही, शंभर रुपयाचे इथं फोडला सगळ्या, आणि तुला शंभर रुपये द्यायचे का? पन्नास रुपये द्यायचे का नाही?
मालक द्यावं, मालक शंभर द्यावं लेकराचे, शंभर रुपये द्यावं लागते हो मालक.
मला फोन यायला सांग लवकर. हा चल हॉटेलात चल चल.
मालक बघावं
कशा कुठून कुठे येत आहो की?
मालक बघावं मालक द्यावं,
अरे तू जा रे चल.
गरीबावर जायचा अन्याय करते तो
आता इथं आमच्या गल्ली अडलास की बघ मारत नाही मग तुला.
देवा, गरीबावर का असा अन्याय देवा, तू जर खरा असतास ना त्याचा हे वाढत राहून यालाही माझ्यासारखी परिस्थिती यावं तर याला अनुभव होते देवा, गरीबावरच का अन्याय होते का असं देवा.
अरे झालास का इथं कोंबडं?
हम्म, गरीबाचा सराफ लागेल मालक, इतकं तुमचा वाडा आहे का नाही, त्या सरापानं काय बी राहत नाही मालक.
अरे जा की.